बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आली घरी. आणि घरी येऊन पहिले कुकर लावून घेतला बटाट्यांचा, कारण मला आज सँडविच बनवून द्यायचे होते आमच्या पिल्लूला म्हणून. परत देवाची दिवा अगरबत्ती देवपूजा करून घेतली आणि नंतर भाजी बनवायला घेतली. मी आज भाजी बनवत होते आलू मटरची. पहिले मसाला परतून घेतला छान असा, गरम पाणी ओतून दिलं मसाला चिकटू नये म्हणून. नंतर त्यामध्ये बटाटा टाकून घेतला, तो छान थोडासा शिजल्यानंतर त्यामध्ये मटर टाकून घेतले आणि मस्त परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलं, जितकं हवं आहे कन्सिस्टन्सी तेवढं. ही बघा मस्त अशी भाजी बनवून तयार आहे. मला भाकरी करायला खूप आवडतात. मला चपाती करण्याचा खूप कंटाळा आहे, पण भाकरी करायला मला कधीही सांगितलं तर मी तयार असते. मी भाकरी बनवून घेतल्या. हे माझ्या ट्युशनच्या लिटल मॉन्स्टरसाठी मी पेंटिंग करून देत होते, महाराजांची मूर्ती रंगवून देत होते. मी पहिलेही रंगकाम करायचे, मूर्तिकाम, सो मला सवय होती. हे आमच्या पिल्लूसाठी मी डब्यासाठी बनवलेले सँडविच खूप क्रिस्पी झालेले. मी तव्यावरती भाजलेले पण टेस्टला खूप भारी झालेले. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. इतके भांडी रात्री घासून ठेवले. व्हिडिओ आवडला असेल तर like करा.